पालघर या घटने प्रकरणानंतर आता विरोधकांचा असा आरोप आहे की त्यावेळेस तुम्ही जो आरोप केले होते त्या त्या आरोपांना भाजपमध्ये जिल्हा परिषदेचा पक्ष प्रवेश दिला. आता रोहित पवार, संजय राऊत यांच्यासारख्या अनेक नेत्यांनी आता त्याच्यावरनं तुमच्यावर आणि पक्षावर टीका जोरदार केली.
पहिली गोष्ट तर हा जो काही निर्णय या ठिकाणी झालेला आहे तो लोकल स्तरावर घेतलेला आहे, पण तरीही मी माहिती घेतली, मलाही ज्यावेळेस तो निर्णय समजला, एकतर हे जे आरोप लावतायत कालपर्यंत त्यांच्यासोबत होते तर त्यांनी आरोप लावले नाहीत, तोपर्यंत ते चांगले होते, आज आमच्याकडे आले तर ते वाईट झाले. पण आपल्याला माहिती आहे की याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन झालेलं आहे आणि इन्व्हेस्टिगेशनमध्ये काय काय समोर आलेलं आहे ते देखील आपण बघितलेलं आहे. त्यामुळे मला स्थानिक लोकांनी सांगितलं की त्या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी आम्ही इन्फॉर्मेशन घेऊन त्याची माहिती घेऊनच हा निर्णय घेतलेला आहे. याचं कारण खूप मोठ्या कालांतराने या निवडणुका होत आहेत, काही ठिकाणी सात सात वर्षांनी निवडणुका होत आहेत आणि म्हणून साहजिक प्रत्येकाला वाटतंय की आपल्याला लढायलाच पाहिजे, सात वर्ष गेले आता पुन्हा संधी कधी मिळणार, आणि म्हणून काही प्रमाणात बंडखोरी आहे. पण आमच्या पक्षात जी काही बंडखोरी आहे त्या सगळ्यांशी चर्चा करून आम्ही त्यांचं समाधान करू.
सर, दोन्ही ठाकरे एकत्र आलेले आहेत शिवाजी पार्कमध्ये.
सर, पुण्याच्या चाकणमध्ये एक आगळी वेगळी युती पाहायला मिळाली आहे.
मात्र डबेवाल्यांनी आज ठाकरेंची साथ सोडून महायुतीला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. त्यांचं म्हणणं आहे, ज्यावेळी सतराला आम्ही पाठिंबा दिलेला, त्यांनी काही वस्तू दिलेली, मात्र त्याची पूर्ती गेल्या आठ वर्षात त्यांनी केलेली नाही.
नाही, मी आमच्या डबेवाल्यांचा आभार मानतो. महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या इतिहासाचा एक अविभाज्य अंग आमचे डबेवाले आहेत आणि आपल्याला माहिती आहे की आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील त्यांच्या व्यवस्थापन शास्त्राचा अभ्यास केला जातो. आम्ही गेले काही काळ प्रयत्न केला, आमच्या डबेवाल्यांकरता त्यांचा घराचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आम्ही केला. आमच्या श्रीकांत भारतीयांनी एक एक्सपिरियन्स सेंटर आंतरराष्ट्रीय अशा प्रकारचं सुरू केलं. त्यामुळे एक प्रकारचा त्यांचा विश्वास आमच्यावर आहे. आणि हे जे सगळे डबेवाले आहेत, आपण जर बघितलं तर हे बहुतांश सगळे वारकरी आहेत, माळकरी आहेत, अतिशय संस्कारी अशा प्रकारचे सगळे लोक आहेत. त्यामुळे निश्चित त्यांचा पाठिंबा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. मी त्यांना कुठल्या राजकारणात ओढू इच्छित नाही, ते चांगली मंडळी आहेत, त्यांचा पाठिंबा मिळाला तर तो एक प्रकारे माऊलीचाच आशीर्वाद
सर, लोकल बॉडी इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर विविध प्रकारच्या म्हणजे काही चमत्कारिक युती पाहायला मिळते. चाकणमध्ये शिंदे गट आणि ठाकरे गट एकत्र होतो. चिंचवडमध्ये सुद्धा शरद पवारांची राष्ट्रवादी आणि अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र येते. अजून काही वेगळी समीकरण पाहायला मिळते?
आहे. मला असं वाटतं की लोकल बॉडी इलेक्शनमध्ये ज्या काही अलायन्सेस होतात त्याला लार्जर पर्स्पेक्टिव्हमध्ये किंवा एका मोठ्या चित्रात बघणं अयोग्य आहे. कारण गावामध्ये अनेक वेळा गटातटाचं राजकारण असतं, आमचं आणि आमच्या मित्रपक्षांचं खूप पटत असलं तरी गावातल्या एखाद्या गावात स्थिती अशी असते की तिथले दोन या मित्रपक्षांचेच नेते हे एकमेकाचे जानी दुश्मन असतात, त्याच्यामुळे ते वेगळे लढतात. असं सगळ्या पक्षांमध्ये आहे. त्यामुळे काही प्रमाणात आपल्याला लोकल बॉडी इलेक्शनमध्ये पाहायला मिळतं आणि मला असं वाटतं की त्याच्याकडे फार गांभीर्याने बघू नये, कारण शेवटी तो गावगाड्याचा प्रश्न आहे. गावामध्ये ज्याला साधारणपणे असं वाटतं की बाबा याच्यासोबत जाऊन आपलं भलं होईल त्यात ते करत असतात. दहा टक्के ॲब्रेशन असतात, नव्वद टक्के बरोबर असतात.